लोकल ट्रेनमधील टवाळगिरीला शेवटचा स्टॉप, पनवेल पोलिसांची तत्पर कारवाई पाहायला मिळाली. गर्दीच्या वेळी वाशीहून पनवेलकडे जाणाऱ्या लोकलमध्ये काही टवाळ तरुणांनी महिला प्रवाशांसमोर अश्लील शिवीगाळ आणि गैरवर्तन केल्याचा प्रकार घडला. या घटनेमुळे डब्यात तणाव निर्माण झाला आणि प्रवासी संतापले. तथापि या प्रसंगात महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष किशोर वाजे यांनी प्रसंगावधान दाखवत तात्काळ कारवाईसाठी पुढाकार घेतला. त्यांनी लगेचच पनवेल रेल्वे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक विजय तायडे यांना घटनेची माहिती दिली. वरिष्ठ निरीक्षकांच्या सूचनेनुसार पोलीस कर्मचारी इंगवले, वाघे आणि महिला पोलीस सुळे यांचे पथक तातडीने पनवेल स्थानकावर दाखल झाले. लोकल स्थानकात येताच पोलिसांनी त्या तरुणांना वेढा घालून ताब्यात घेतले. पुढील चौकशीसाठी त्यांना रेल्वे पोलीस ठाण्यात नेण्यात आले. या तत्पर आणि नेमक्या कारवाईमुळे प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला असून किशोर वाजे यांच्या सामाजिक सजगतेचे आणि धाडसाचे सर्वत्र कौतुक होते. अशा प्रवाशांच्या सजगतेमुळेच प्रवास अधिक सुरक्षित आणि जबाबदार बनतो, असा संदेश या घटनेतून देण्यात येतोय. कायद्याने आणि सजगतेने मिळूनच समाजात शिस्त राहते, हीच या घटनेची जाणीवजनक बाजू आहे. The police news bureau, Vashi.